दुसऱ्या दिवशीही लोणंदमध्ये अतिक्रमण विरोधी मोहीम सुरूच. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी राबवण्यात आलेली अतिक्रमण विरोधी मोहीम दिनांक 11 रोजी लोणंद शहरात राबवण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच नगरपंचायतीचे मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड व त्यांचे कर्मचारी तसेच पोलीस यंत्रणेसह संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अतिक्रमण केलेली पक्की दुकानेही जेसीबीने जमीनदोस्त करण्यात आली. यामध्ये बाजारतळावरील झुणका भाकर केंद्रासह स्वामी समर्थ मठाचे कंपाऊंड तसेच शिरवळ रोडवरील अतिक्रमण देखील काढण्यात आले. पुणे सातारा रोडवरील अतिक्रमण केलेल्या बहुतांश सर्वच खोकीधारकांनी आपली खोकी व पत्र्याची शेड काढल्याने संपूर्ण रस्ता मोकळा झाला. दुसऱ्या दिवशीही प्रशासनाने धडक कारवाई करून वाहतुकीस अडथळा ठरणारी व मुख्य रस्त्याच्या कडेची दोन्ही बाजूची सर्वच अतिक्रमण काढल्याने राजमाता अहिल्यादेवी चौक ते सोसायटी रोड, खंडाळा रोड व शिरवळ रोड विस्तीर्ण वाटू लागले होते. लवकरच दोन्ही बाजूला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने रस्त्याचे रुंदीकरण करण्यात येणार आहे. या मोहिमेमुळे वाहतूक कोंडी काही अंशी सुटण्यास मदत होणार आहे. मात्र 2 दिवसात शेकडो टपरी व खोकीधारकांचे पुनर्वसन करण्याची मोठी जबाबदारी प्रशासनास पार पाडावी लागणार आहे. लोणंदमध्ये प्रथमच सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी मोहीम मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, महामार्गाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. यामध्ये पक्क्या बांधकामासह 10-15 वर्षांपूर्वी बांधलेली पत्र्याची मोठी शेडही जमीनदोस्त करण्यात आली. लोणंद नगरपंचायत सभागृहात नगराध्यक्ष मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, नगरसेवक सागर शेळके यांच्या उपस्थितीत खोकीधारकांची बैठक पार पडली. यामध्ये नगराध्यक्षांनी खोकीधारकांची लवकरात लवकर पुनर्वसन केले जाईल अशी ग्वाही दिली. या मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद मिळाला असून वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यासाठी लोणंदकरांनी सहकार्य केले असून प्रशासनाने प्रथम रस्त्याच्या बाजूचे विजेचे खांब काढून रस्त्याच्या मध्ये किंवा विजेच्या तारा अंडरग्राऊंड केल्यास रस्ता मोठा होणार असून वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटणार आहे, अशी मागणी लोणंदकर करत आहेत.